राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहे? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आपल्याला रेसिपी होत नाही करणं मैत्रिणींनो, तर ब्लॉग चालू केले. जो जोपर्यंत होतील तोपर्यंत ब्लॉग येतील म मैत्रिणींनो. कारण काय, <clears throat> पहिले कसं आपली रेसिपी टाकायचो ना आपण, तर रेसिपीला कसं पोरगी होती, तिचं लग्न झालेलं नव्हतं, त्याच्या त्याच्या अगोदर आपण रेसिपी चालू केलेली होती मैत्रिणींनो. आणि आता तिचे लग्न होऊन तिच्या नवऱ्याच्या घरी गेलेली ती. आता मला एकटीला एवढे कामं होत नाहीत मैत्रिणींनो. घर सांभाळायचं, दुकान सांभाळायचं, बाकी खूप कामं राहतात माझ्या मागं. आणि वयाच्या मानानं एवढं करणं शक्य नाही होतं. काम करून करून आधीच हाडं कुट्ट झाले मैत्रिणींनो, मेहनत करून करून. तर मग आता आपल्याला काय करायचं, सध्या ब्लॉग चालू करायची आणि दुकानाची माहिती द्यायची आहे तुम्हाला. मी दुकान कशी चालू केली, कधी केली, किती व कोण्या वर्षी चालू केलेली, किती वर्षे झालं दुकानाला चालू करून, आणि त्याच्यानंतर रोजीरोटी आपल्याला किती भेटते दुकानामधून. आणि त्याच्यानंतर एवढे कामं करूनसुद्धा मी ह्या वयामध्ये करायचा प्रयत्न करते, काही पण शिकायचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. आणि माझं शिक्षण किती झालेले आहे, फक्त तिसरी शिक्षण झालेलं आहे माझं. तिसरी शिक्षण असून मी एवढी मोठी दुकान उभी केली, छोट्यातून मोठी करत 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 तर मोठी दुकान केली मैत्रिणींनो. मला हीच तुम्हाला माहिती द्यायची आहे की का करा, आपण करू शकतो, करायला बसलं तर काही पण करू शकतो. कोण्या गोष्टीचा कटाळा नाही करायचा मैत्रिणींनो. बघा आता मी दुकानामध्ये आले, <clears throat> बघू शकता ही दुकान आपली. एवढी एवढी दुकान होती आधी. हा एक गाळा होता, आता पलकड तिकडे एक तो एक गाळा घेतला आहे शेजारी, तिथून भिंत पाडली मधातून. तर मैत्रिणींनो बघा, एकदम छोटी दुकान होती आणि आज आपण एवढी मोठी दुकान केली आहे. तर ही माहिती दिली तुम्हाला, क कशी दुकान सुरुवात केली कशी नाही, तर ते सांगलच मी पुढच्या ब्लॉगमध्ये. कशी चालवायची दुकान, गिऱ्हाईकाचं संग कसं बोलणं चालणं ठेवायचं मैत्रिणींनो, कसं गिऱ्हाईकाला सांभाळून घ्यायचं. बघा आता हे दुकानात आल्यावर कामं करावं लागतात मला, असं की माल लावायचा हे ते. आणि एक तर किराणा दुकानात को कोणी लावलं ना हाताशी एखादा मुलगा किंवा मुलगी, तर किराणा दुकान खूप किचकट कामं राहतं ना, तर कोणी जास्त दिवस टिकत नाही मैत्रिणींनो. आता बघा हे इथं मी ते गुलपाने आहे, एक छोटं वीसवालं एक आणि दहावालं एक. तर आता इथं लावते. इकडे हे हा गाळा दुसरा गाळा घेतलेला आहे आपण, तो एक पहिला होता, आता हे दुसरा घेतला. तर दुसऱ्यातून मधातून भिंत पाडून घेतली मैत्रिणींनो. हे दोन्ही गाळे आपले भाड्याचेच आहे आणि अजून एक तिसरा गाळा घेतलेला आहे, तर ते पण आपला भाड्याचाच आहे. तर तीन गाळ्याचं भाडं भरतो आपण मैत्रिणींनो, बघू शकता. आधी एक होता, नंतर दुसरा झाला आणि नंतर एक तिसरा. तर बघा आता मी आले घरी. आता मी आले घरी कवा साडेआठ वाजले. तर साडेआठ वाजले घरी येता येता मला. आणि संध्याकाळी दुकानात गर्दी राहते मैत्रिणींनो, घरा दुकानाच्या बाहेर लवकर पडू शकत नाही मी, निघता निघता टाईम होऊन जातं. तरी आज खूप लवकर आले मी. आता आपल्याला काय करायचं, स्वयंपाक करायचं आहे, तर कारण दुपारच्या पोळ्या आहे पडलेल्या. तर पोरगं म्हणे पनीरची भाजी करता, आपल्याला पनीरची भाजी करायची मैत्रिणींनो. बघा आता इथं पनीर आणलं आहे राजांचं शंभर ग्रामचं आणि हा मसाला आणला. आता इथं सगळ्यांना माहिती आहे पनीरची भाजी कशी करायची. तर आपला ब्लॉग आहे आज, रेसिपी नाही ना रेसिपी तर दाखवायला, तर फक्त मी आता तुम्हाला पनीरची भाजी करताना बघ बघायची आपल्याला. आता इथं मी मसाला घेतला, मसाल्यामध्ये दूध टाकून ठेवलं मैत्रिणींनो. तोपर्यंत आपल्याला मसाला थोडासा छान मस्त मुरून जा जाते, तोपर्यंत आपल्याला काय करायचं, पनीर कापून घ्यायचं. पनीर कापून घेतलं आणि दुसऱ्या बा छोट्याशा पातेल्यात फोडणी देऊन घेतली मैत्रिणींनो. लोखंडाच्या कढईत घेतली आणि याच्यात केली, कारण ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये आता मला एकटीला हातात मोबाईल धरता येत नाही म्हणून उलटा सुलटा होते मैत्रिणींनो. कारण यूट्यूबचं चॅनल करायला दोनच माणसं लागते तर कुठलंही बी काम करायला मैत्रिणींनो, रेसिपी म्हणा हे म्हणा. आता आपण इथे शेंगदाण्याची चटणी करतो. पनीरची भाजी ठेवली शिजायला. आता एक बघा झाली आता पनीरची भाजी मस्त मैत्रिणींनो. आता आपल्याला शेंगदाण्याची चटणी करून घ्यायची. आता मिरची लसूण आपण का मिक्सरमधून काढून घेतला मैत्रिणींनो. एका हातात मोबाईल धरला आहे मी, स्टँड वगैरे नाही आहे माझ्याकडं, आणि एका हाताने करते. आता आपण ते तेल टाकून ते मिरची आणि लसूण दळून घेतलेलं मिक्सरमधून ते टाकलं, मीठ टाकलं आणि आता इथं आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं मैत्रिणींनो. तर हे असे कामं राहते तर माझे, त्याच्यामुळं रेसिपी टाकायला मला वेळ नाही भेटणार मैत्रिणींनो. तर सध्या आपली रेसिपी येणार नाही आहे आणि मी खूप आठ महिन्यापासून रेसिपीला मेहनत केलेली मैत्रिणींनो, तर चॅनल पण मला बंद करता येत नाही आहे, बघू शकता. आता इथे मी जेवायले, कारण ते लोक दहा वाजता येते तर दुकान बंद करून, रात्री दहाला दुकान बंद होती. तर मी रात्रीचं नॉर्मलच खाते, थोडंसं जास्त खात नाही मैत्रिणींनो. उशीर झाला तर खूप उशीर झाला तर खातच नाही. आज पण दुपारी जेवण केलेलं होतं तर भूक लागली तर थोडंसं खाते. जेवण झालं आणि जेवण झाल्यावर मैत्रिणींनो तुम्हाला आवर्जून सांगते की आपल्याला काय करायचं. बघा, हे गूळ येतो छोटूसा, जेवण झाल्यानंतर खायला गूळ. तर हा गूळ रोज रात्री जेवण झाल्यावर खायचा, आयुर्वेदिक आहे आणि खूप चांगला शरीर.